नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. नुकत्याच जिल्हा परिषद, पंचायत समिती यांच्या निवडणुका झाल्या आणि यामध्ये मावळ तालुक्यामध्ये 5 जिल्हा परिषद आणि 10 पंचायत समिती गणाच्या 15पैकी 15 जागा ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष आणि RPIच्या वतीनं जिंकण्यात आलेल्या आहेत. त्यामुळं प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते यांचा कृतज्ञता विजयी सोहळा या ठिकाणी वडगाव मावळ या ठिकाणी सोमवार दिनांक 16 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी 10 वाजता संपन्न होणार आहे आणि प्रमुख मावळचे आमदार सुनील शेळके उपस्थित राहणार आहेत. तर या ठिकाणी मुख्य प्रवक्ते राज खानबोर आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय. काय सांगाल?
नमस्ते. कालच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय गणेशभाऊ खांडगे यांनी आदरणीय सुनील शेळके यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या विजयाच्या निमित्तानं एक कृतज्ञता सोहळा आपल्याला तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी घेण्याचं आयोजले आहे. ऐतिहासिक असा विजय 15-0 या बाबतीमध्ये झाल्यानंतर निश्चितपणाने जुन्या जाणत्या कार्यकर्त्यापासून तरुणांपर्यंत एक वेगळा असा आनंद जरी असला तरी दादा गेल्याचं दुःख निश्चितपणाने प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहे. तरी देखील कुठंतरी आपण या परिस्थितीला सामोरं गेलो पाहिजे आणि ज्या जनतेनं सुनील नेतृत्वावर विश्वास ठेवून या ठिकाणी प्रचंड असा बहुमताने जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या उमेदवारांना निवडून दिलं, त्याबद्दल मावळच्या जनतेचं कृतज्ञता व्यक्त करण्याच्यासाठी खऱ्या अर्थानं हा उद्याचा कृतज्ञता मेळावा आणि ज्या आमदाराच्या जीवावर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये या तालुक्याचं नाव आदरणीय सुनील शेळके यांनी विकासाच्या माध्यमातून नेलं आणि या निवडणुकीमध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये मावळ तालुक्याच्या जनतेनं आमदारांवरती विश्वास टाकून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवाराला प्रचंड अशा बहुमतानं निवडून दिलं. म्हणूनच कोर कमिटीचे आमचे सर्व वडीलधारी मंडळी असतील, आमच्या विविध सेलचे सर्व त्या ठिकाणी मंडळी असतील, तालुका कार्यकारिणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व विभागाचे कार्यकर्ते असतील आणि सुनील शेळकेवरती प्रेम करणारे त्यांचे सर्वच हितचिंतक असतील, यांनी मनापासनं खूप कष्ट घेतले, खूप मेहनत घेतली. या मेहनतीच्या जोरावरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वच्या सर्व उमेदवार महाराष्ट्रात एक दोन ठिकाणी जर सोडलं तर मावळामध्ये ज्या पद्धतीनं विजय संपादन केला आहे त्याचं कौतुक संपूर्ण महाराष्ट्रातील सर्वच राजकीय पक्षाचे नेते आदरणीय सुनील करतायत. म्हणून अनेक कार्यकर्त्यांची इच्छा होती, फार मोठ्या प्रमाणात विजयी मेळावा जरी आपल्याला करता आला नाही तर लोकांची कृतज्ञता त्या ठिकाणी मांडणं आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधणं यासाठी उद्या त्या ठिकाणी मेळाव्याचं आपण आयोजन केलेलं आहे.
25 वर्षानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे मावळ पंचायत समिती आलेली, त्याबद्दल काय सांगाल?
खरं तर सर, तुम्ही हा सर्वसामान्य जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेपासून जे काही कार्यकर्ते आज 50च्या पुढे गेलेत त्यांच्या अंगावर कधीच गुलाल जिल्हा परिषदचा आणि पंचायत समितीचा पडला नाही. अशा अनेक वडीलधाऱ्याच्या मनामध्ये ही नेहमीच सल असायची की कधीतरी पंचायत समितीवर राष्ट्रवादीचा झेंडा फडकावा, राष्ट्रवादीचा सभापती व्हावा, अशा प्रकारच्या मनामध्ये अनेक स्वप्न घेऊन अनेक कार्यकर्ते अनेक वर्ष काम करत राहिले. सुदैवाने 2019 साली आदरणीय सुनील शेळके यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आणि खऱ्या अर्थानं आमच्यावरती आलेला सर्व जेणेकरून दुष्काळच म्हणावा कार्यकर्त्यांना की गेले अनेक वर्ष कधीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यावरती गुलाल पडला नव्हता किंवा भंडारा पडला नव्हता, तो सुनील अण्णांच्या रूपानं 2019 नंतर पहिल्यांदा आमदार झाले. त्यानंतरच्या काळामध्ये कुठल्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका झाल्या नाही, परंतु नंतरच्या काळात नगरपालिका, लोणावळा, तळेगाव, वडगाव नगरपंचायत, देहू नगरपंचायत यामध्ये शहरी भागातल्या लोकांनी प्रचंड असा विश्वास आमदार सुनील अण्णा शेळके, स्वर्गवासी अजितदादा यांच्या नेतृत्वावर ठेवून प्रचंड प्रमाणामध्ये एक हाती सत्ता देण्याचं काम या शहरी भागातल्या जनतेनं नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने दिला. आणि त्यानंतर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक झाली. मला वाटतं सर्वच विरोधक हे खाजगीमध्ये बोलत असताना की इकडं आम्ही प्रचंड अशी त्यांना फाईट देऊ आणि आमचे देखील समप्रमाणामध्ये निवडून असे काही वल्गना देखील काही नेते मंडळींनी भारतीय जनता पक्ष आणि बाकीच्या विरोधी पक्षांनी असतील, परंतु तुम्ही जर निकालाचा कौल पाहिला तर फार मोठ्या फरकानं हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला मावळच्या ग्रामीण भागातल्या जनतेने निवडून दिले. याचा अर्थ ज्या सुनील अण्णा शेळकेंनी मावळ तालुक्याच्या गावागावामध्ये विकासाची गंगा नेली, कुठल्याही प्रकारचा स्वार्थ न ठेवता हा सामान्य नागरिक माझ्या कुटुंबातला आहे अशा प्रकारचं वातावरण निर्माण केलं, त्या आमदाराचा कुठेही मान खाली जाणार नाही याची काळजी ही मावळ तालुक्याच्या जनतेतील मतदारांनी घेतली. आणि हा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हा सोहळा हा खऱ्या अर्थानं या ठिकाणी होतोय की 15-0 मावळच्या राजकीय इतिहासामध्ये कधीच असं झालं नव्हतं. अनेक निवडणुका आपण सगळ्यांनी पाहिल्या असतील, परंतु ह्या निवडणुकीमध्ये 15-0 हा सुनील अण्णा शेळके यांच्या नियोजनबद्ध विकास कामांना, स्वर्गवासी अजितदादा पवार यांनी दिलेल्या विकास कामांच्या बाबतीत आणि त्यांना एक मानवंदना असेल, श्रद्धांजली असेल याला, आणि त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जी संघटना गणेश खांडगे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी तालुक्यामध्ये एकसंघपणाने काम करते, ह्या सामूहिक गोष्टींना खऱ्या अर्थाने हा विजय मिळवल्यानंतर उद्याच्या काळामध्ये सभापती जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आदरणीय सुनील अण्णांनी ठरवल्याप्रमाणे जेव्हा होईल त्या दिवशी खऱ्या अर्थानं माझ्या वडीलधाऱ्या मंडळींनी ज्यांनी स्वप्न सभापती उपसभापतीचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं पाहिलंय ते निश्चितपणे पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही.
मावळचे आमदार यांनी मावळ पंचायत समितीच्या राष्ट्रवादीच्या महिला सभापती ज्या आहेत त्या सुनीताताई मनोहर उर्फ मनोज येवले यांचं नाव दिलेलं आहे आणि उपसभापतीसाठी साहेबराव कारके यांचं नाव दिलेलं आहे, त्याबद्दल काय सांगा?
निश्चितपणाने ज्यावेळेस आमदार साहेबांनी जे काही निर्णय या ठिकाणी घेतलेले आहेत, खऱ्या अर्थानं सर्वस्व अधिकार हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सगळे कोर कमिटीचे सगळे सदस्य, तालुक्याचे अध्यक्ष, विविध सेलचे अध्यक्ष यांनी पूर्णपणाने अधिकार हा आदरणीय सुनील शेळकेंना दिला आहे. त्याप्रमाणे त्यांनी योग्य असा निर्णय घेऊन उद्याच्या काळामध्ये आमच्या येवलेताई असतील किंवा आमचे साहेबराव अण्णा कारके असतील, ही अनुभवी आणि नवीन अशा प्रकारचं एक चांगलं कॉम्बिनेशन तालुक्याला सभापती आणि उपसभापती या रूपाने दिलं आहे. आणि मला खात्री आहे की दोन्ही मंडळी ही सुनील अण्णांच्या हातात हात घालून मावळ तालुक्याच्या विकासाच्या या सर्व वाटचालीमध्ये अग्रभागी असतील आणि ही निवड ही सुनील अण्णांनी केलेली निवड ही ते सार्थ ठरवतील अशी आमच्या सर्व कार्यकर्त्यांना ती खात्री आहे.
बरं, उद्याचा होणारा जो कृतज्ञता सोहळा आहे हा किती वाजता होणार आहे आणि कुठं होणार आहे आणि कोण प्रमुख असणार?
उद्या सोमवार बेगडे लॉन्स या ठिकाणी आपला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी SRP RPI याच्या जे जिल्हा परिषद पंचायत समितीचे जे उमेदवार निवडून आलेले आहेत त्याबद्दल कृतज्ञता सोहळा हा या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय सुनील शेळके यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये तालुक्याचे सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, SRPचे, RPIचे, सर्व आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुकाणू समितीचे सर्व नेते मंडळी, सर्व नगरपालिका नगर परिषदेचे नगरसेवक, विजयी झालेले सर्व आमचे उमेदवार, या सर्वांचा या ठिकाणी उद्या मेळावा आहे. त्या मेळाव्याच्या संदर्भामध्ये तालुक्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय गणेशभाऊ खांडगे यांनी सर्वांना सूचना केल्या. त्याप्रमाणे आमचे संदीप भाऊ आंध्रे ग्रामीणचे अध्यक्ष असतील, आमचे आंध्रमाळचे रुपेशजी गोजगे असतील, पवनमाळचे आदरणीय भरतजी बोते असतील, लालाभाऊ गोंते असतील, नाणेमाळचे साईनाथराव गायकवाड असतील, युवकचे अध्यक्ष किशोरभाऊ सातकर असतील, विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष सुशांतजी बालगुडे असतील किंवा आमच्या महिलांचे अध्यक्ष सुवर्णताई राऊत असतील, RPIचे अध्यक्ष आदरणीय लक्ष्मणभाऊ भालेराव असतील किंवा SRPचे अध्यक्ष आदरणीय बबनरावजी ओवाळ असतील, या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांना त्या सूचना केल्यात की आपापल्या भागातील त्याचप्रमाणे जे जे निवडून आलेत, जिल्हा परिषदचे 5 सदस्य असतील, पंचायत समितीचे 10 सदस्य असतील, त्यांना देखील या ठिकाणी निमंत्रण देण्याचं काम तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं रामदास वाडेकर असतील, बाकी आमची सर्व टीम त्या ठिकाणी काम करते. हे सर्व ज्यांची नामोल्लेख केले ते त्यांच्या परीनं त्या त्या भागामध्ये प्रत्येक कार्यकर्त्याला त्या ठिकाणी येण्यासाठीचं आव्हान या निमित्तानं करतायत. आणि मला खात्री आहे फार मोठ्या प्रमाणामध्ये उद्या भेगडे लॉन्स या ठिकाणी 10 वाजता हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते असतील, SRPचे असतील, RPIचे असतील, हे फार मोठ्या प्रमाणामध्ये या सोहळ्याला उपस्थित राहतील आणि ते आपण सर्वजण राहावं अशा प्रकारची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आमदार सुनील शेळके यांच्याही वतीने मी आपल्याला जाहीर असं आमंत्रण देतो. आपण सर्वजण वेळेवर उपस्थित राहा अशा प्रकारची विनंती करतो.
जिल्हा परिषद पंचायत समिती नुकत्याच निवडणुका झाल्या. या निवडणुकामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष आणि <clears throat> RPI यांच्या प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह जी कृतज्ञता सोहळा हा सोमवार दिनांक 16 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी 10 वाजता मावळ तालुक्यातील भेगडे लॉन्स या ठिकाणी होणार आहे. प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.